उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळ म्हणजे श्री कडबे अळी मित्र मंडळ. या मंडळातर्फे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये अद्वैत परिवारामधील अंध व अपंग मुलांना अन्नदान, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, नेत्र तपासणी शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवले जातात. या कार्याची दखल घेत पुणे परिवार गणेशोत्सव सामाजिक कार्याचे व्यासपीठ यांच्याकडून आदर्श गणेशोत्सव कार्यकर्ता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. तसेच सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा मंडळातर्फे दहीहंडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी मंडळातर्फे T20 world cup हा देखावा दहीहंडी उत्सवात सादर करण्यात आला. यावेळी सर्व सलामी हंडी देणाऱ्या पथकास सन्मानित करण्यात आलं. दहीहंडी फोडणाऱ्या पथकास भव्य ट्रॉफी देऊन सन्मानित केलं गेलं. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीचं उद्घाटन पुनीतदादा बालन उद्योजक यांच्या हस्ते करण्यात आला. दहीहंडी उत्सव पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष श्री अमित भाऊ पळसकर, श्री धनंजय डिंबळे, श्री जितेंद्र भामे, श्री योगेश पाटणे, श्री रोहित पळसकर, श्री सुमित पळसकर, अतुल गायकवाड, प्रणय पळसकर, अभिजित बिनवडे, राकेश भामे, चेतन सुपेकर, रोहित पतंगे, अवधूत जोशी तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली आहे. आपला महाराष्ट्र 24 न्यूजसाठी सुनील ठाकूर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.